आज का का जो काय संध्याकाळी प्रकार झाला त्याबद्दल आम्ही आणि माझे कार्यकर्ते शिवसेनेचे आम्ही स्टेशनमध्ये आलो होतो त्याचनंतर बी जे पीचे कार्यकर्तेसुद्धा आले त्यानंतर काही वेळा आमचं बोलणं झालं तर मी असा निर्णय घेतला की सावंतवाडे शांत शहर आहे त्या शहराला खूपसे गालबोट लागताना मी एक सावंत नागरिक म्हणून माझी जबाबदारी त्याच्यामुळे मी सांगितलं की मी पहिले काय कॉर्स क्रॉस कम्प्लीट करणार नाही त्यांना करू दे त्यांनी आम्ही करू घटना काय घडली होती काय घडलं घटना अशी घडली की एक स्कॉर्पिओ ना गाडीची स्कॉर्पिओ गाडी जे बुथ बसलो होतो शिंदे सेनेचं त्या दिशेने अंगावर आली त्यामुळे त्याला आम्ही थांबवलं होती था। आणि त्यानंतर सगळे कार्यकर्ते चिरले त्याला कोण मारवून गेली नाही काय केलं नाही काय केलं नाही त्यानंतर पोलीस स्टेशन मध्ये आले तर विचार केला की जाऊन तुझे चांगलं शहर म्हणून ओळखलं सुंदर शहर चांगलं शहर शांत शहर ते ठेवण्याचा माझा प्रयत्न आहे म्हणून मग ठरवलं की आज इलेक्शन संपलं विषय संपला त्याचनंतर जर त्यांनी काय केलं तर आम्ही बघू साहेब अशा घटनांमुळे एखाद्याचा जीव जर गेला असता तर हे इलेक्शन जागेवर राहिलं असतं एखाद्या मायमावलीचा कुंकू पुसला गेला असता ह्या घटनेकडे तुम्ही कसं म्हणता आता ही घटना घडली ही चुकीची आहे मी मान्य करतो पण तरी सुद्धा जर आम्ही एन केली क्रॉस कंप्लेंट केली ते क्रॉस कंप्लेंट करणं त्यातनं होणार काय नाही फक्त सावंतवाडीची शांतता बी करणं एक सुजान नागरिक म्हणून मला ते नको आहे तसे मी त्यांना समज त्यांच्या ज्येष्ठ जे नेते आले त्यांना तशी मी समज दिलेली आहे तुमचं आणि भाजपचे पदाधिकारी आहेत यांच्यामध्ये चर्चा झाली की पोलिसांशी तुम्ही चर्चा केलेली आहे काय घडले नाही भाजपचे पदाधिकारी होते पोलीस होते मी चर्चा केली तसा मी विषय ठेवलाय आणि त्याने ठेवला माझ्याकडे पण आता त्या आतमध्ये मी बाहेर आलो मला आणि काम आहेत त्याने केली तर मी निश्चित करेन कुठल्या वादात वगैरे काही आहे तो ड्रायव्हर होता तो युपला होता तो रिंग मध्ये होता त्याला आता पोलीस तपासतील त्याने केले तर आम्ही करू तर मी त्याला तोंडी थांबतील समज दिलेली पण पॉईंट तेहतीस टक्के मतदान झालेलं आहे एक मिनिट तुमच्या कार्यकर्त्यांना पोलीस ठाण्यात मारण्याची धमकी दिली आहे पोलीस ठाण्यात धमकी दिली त्याकडे तुम्ही कसं बघता पोलीस बघतील ना पोलीस धमकी दिली पोलीस जर कारवाई करतील पोलीस स्टेशन मध्ये दिली ना पोलिसांची जबाबदारी आहे कारवाई काय करायची संजीव परब कारवाई करणार नाही त्याचे दोन राडे पाहायला मिळाले एक रस्त्यावर आणि एक पोलीस ठाण्यामध्ये कसं बघताय तुम्ही ह्याला काय राडा म्हणत नाही तुम्ही वाटतं कधी राडे बघितले नाही त्याला राडा म्हणतात त्याला पाताबाजी बोलतात राडे कसे असतात तुम्ही बघितले नाही वाटत की सर हे राडे नाही पाचपाची सावंतवाडी अर्ज करून उद्या वकिलाशी बोलून कशा पद्धतीने करायचा तो त्या पद्धतीत देऊ निकाल उद्या उद्या निकाल घोषित होता पण नेमके आजच स्टेटमेंट आले कोर्टाचे जो निकाल दिला कोर्टाच्या विरोधात निकाल बोलू शकत नाही एक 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 प्रश्न दोन सत्ताधारी पक्ष जरी समोरासमोर लढला तरी परस्पर ह्या ज्या गोष्टी घडतात उद्यापासून एकत्र असाल की सत्ताधारी पक्ष पुन्हा जिल्हा विरोधी मिळतील ते बघा तो तेवढा मोठा मी नेता नाहीये तुम्हाला ठरवणारे आहेत सर पैसा वाटपावर किंवा कार्यकर्त्यांमध्ये भांडण मारामारी झाले आता काय ओके